नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले शब्द सुमनाने स्वागत करत आहे. आपणासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न देता आपण आपल्या मुख्य बातमीचे स्पष्टीकरण करूया. बातमीचे मित्रांनो टायटल आहे, महत्वाची बातमी असून बातमीचे टायटल आहे 17 सप्टेंबरची खुश खबर, कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्वी दुहेरी गिफ्ट मुळे पगारात बंपर वाढ. या संदर्भामध्ये माहिती जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी गिफ्ट, कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्वी मिळणार दोन मोठ्या गिफ्ट. कर्मचाऱ्यांना कोणत्या दोन गिफ्ट मिळणार आहेत, दिवाळीपूर्वी दोन गिफ्ट कोणत्या मिळणार हे जाणून घेण्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या दोन गिफ्ट संदर्भात सविस्तर माहिती सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक पहा. चला तर करूया आजच्या दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण. दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर चला पाहूया महत्वाच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. मित्रांनो, दिवाळीपूर्वी कर्मचाऱ्यांना दुहेरी गिफ्ट, दोन्ही मुळे पगारात बंपर वाढ होणार. दिवाळी म्हणजे प्रकाश, आनंदाचा क्षण. मात्र या वर्षीचा सण हा केंद्रातील लाखो कर्मचाऱ्यांसाठी अधिक खास ठरणार आहे. सरकारने घेतलेल्या दोन मोठ्या निर्णयामुळे त्यांच्या पगारावर थेट परिणाम होणार आहे. आठवा वेतन आयोग स्थापन करण्याची घोषणा केली आणि महागाई भत्त्यात डीए वाढची सुद्धा घोषणा केली. या दोन घोषणेमुळे पगार आणि पेन्शन या दोन्ही बाबीमध्ये लक्षणीय वाढ अपेक्षित आहे आणि दिसून येणार आहेत. आणि त्यामुळे आठव्या वेतन आयोगाच्या निर्णयाच्या संदर्भात बोलायचे झाले तर केंद्र सरकारने 16 जानेवारी 2025 रोजी आठवा वेतन आयोग गठीत होणार असल्याचे स्पष्ट चित्र केले आहे. तर सूत्राच्या माहितीनुसार मिळालेली माहिती म्हणजे दिवाळी 2025 पूर्वी म्हणजेच टर्म ऑफ रेफरन्स, ज्याला आपण TOR असे म्हणतो, ते निश्चित केले जातील आणि समितीची स्थापनाही होऊ शकते असे दाट शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामधील एक पहिला मुद्दा असा आहे, या पॅनलमध्ये जी आठव्या वेतन आयोगाची समिती आहे या पॅनलमध्ये 6 सदस्य असतील. 2, अहवालाची मुदत 15 ते 18 महिने म्हणजे कार्यकाल असू शकतो. मात्र यावेळी 8 महिन्यात काम पूर्ण करण्याचे लक्ष ठेवले जाऊ शकते, ज्यामुळे 1 जानेवारी 2016 पासून शिफारसी लागू होतील. तिसरा मुद्दा आहे तर आयोगाचा मुख्य मुद्दा म्हणजे फिटमेंट फॅक्टर, जो पगारवाढीवर प्रत्यक्ष परिणाम करतो. या वर्षी हा फिटमेंट फॅक्टर 1.2 ठेवण्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. याचा अर्थ बेसिक पगार जवळपास दुप्पट होऊ शकतो. चौथा मुद्दा आहे तर पगारातील वाढीसोबत पेन्शन आणि इतर भत्त्यावरही मोठा परिणाम आणि लक्षणीय परिणाम दिसून येईल आणि परिणाम होईल. आणि यानुसार महागाई भत्त्यात वाढ च्या संदर्भामध्ये पहिला मुद्दा आहे, दिवाळीपूर्वी सरकार जुलै डिसेंबर 2025च्या कालावधीसाठी डीए जाहीर करेल. दुसरा मुद्दा आहे, सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना डीए 55% मिळत आहेत. तिसरा मुद्दा आहे तर जानेवारी एप्रिल मधील AICPI आकडेवारीनुसार तो 58% पर्यंत गेला आहे. चौथा मुद्दा आहे, त्यामुळे किमान 3% वाढ निश्चित मानली जात आहे. पाचवा मुद्दा आहे, ही वाढ फक्त कर्मचाऱ्यांनाच नाही तर पेन्शनधारकांनाही मिळणार आहे. या सर्व बाबीचा परिणाम नेमका पगारावर कसा होईल, म्हणजे पगारावर नेमका काय परिणाम होईल हे जाणून घेऊया. उदाहरणार्थ जर एखाद्या कर्मचाऱ्यांचा बेसिक पगार 15,000 रुपये असल्यास 55% डीए वर त्याला 27,500 रुपये मिळतो. 58% डीए तो 29,000वर नेईल आणि होईल, म्हणजे दर महिन्याला 1,500 रुपये, वर्षात जवळपास 18,000 रुपयाची वाढ होईल. जर आठव्या वेतन आयोगातील शिफारसी लागू झाल्या तर पगारातील वाढ मोठी होईल. जानेवारी 2026 पर्यंत डीए 61% पर्यंत पोहोचण्याची दाट शक्यता वर्तवण्यात आली आहे. इतिहासातील अत्यंत महत्त्वाचा मुद्दा म्हणजे इतिहासातील वेतन आयोग या संदर्भात माहिती पाहूया. सहावा वेतन आयोग हा 2016 मध्ये स्थापन झाला, 2008 पासून अंमलात आणला गेला. सातवा वेतन आयोग हा 2014 मध्ये स्थापन झाला आणि 2016 पासून अंमलात आणण्यात आला. आठवा वेतन आयोग 2025 मध्ये स्थापन झाला आणि 2026 पासून अंमलात आणण्याची शक्यता आहे. दर 10 वर्षांनी वेतन आयोग बदलत असतो आणि त्यामुळे सुमारे 10 वर्षांनी वेतन आयोग बदलल्यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगार आणि पेन्शन रचनेत मोठे बदल हे होत असतात आणि बदल झाले आहेत. कर्मचाऱ्यांच्या या संदर्भातील अपेक्षाही सुद्धा जाणून घेणे आवश्यक आहे. कर्मचाऱ्यांच्या अपेक्षा प्रत्येक वेतन आयोगाच्या घोषणेने सरकारी कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाच्या अपेक्षा वाढल्या गेल्या आहेत किंवा वाढल्या आहेत. पगारवाढीचा परिणाम केवळ खर्चावरच होतो असे नाही, तर मुलाचे शिक्षण आहे, घरचा अंदाजपत्रक आहे, बजेट यावरही होतो. दिवाळी बोनससह DA वाढ आणि वेतन आयोगाची रक्कम मिळाल्यास सणाचा उत्साह दुप्पट होईल हे निश्चित आहे. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.